नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो धामणगाव ते भगवानगड पायी दिंडी यात्रा आहे. त्याच्यामध्ये मेंबर्स म्हणजे आमचे 4 ते 5 मित्र चालणार आहेत. आणि असा विचार जर केलो तर आपण किलोमीटर धरलं तर 240 ते 230-40 किलोमीटर आहे तेवढं आमचे म्हणजे माझे मित्र चालणार आहेत भगवानगडावरती. आणि आम्ही बाकीच्या आहोत गाडीमध्ये ह्या. तर तिसरा दिवस आहे आज आमचा. मी ब्लॉग चालू करण्याच्या आधी माझ्या मुंबईने चालू केले होते, त्याच्यामुळे ब्लॉग चालू केलो होतो. आता इथून राहा तुम्ही कंटिन्यू ब्लॉगमध्ये माझ्या बघत, तुम्हाला सगळे दाखवतो म्हणजे आम्ही जाताना काय काय करतो काय काय नाही.
बनलास कसं काय तू? तुझ्या घरी खायला ते आम्हाला भेटत नाही, पण बनलास का तू? ते काय खाऊ ते बनलास का बरं? हा? आणि एवढं मी
सरक नाही पुढून.
हा?
येस.
नाही, मला दोन घास खाऊ.
मी जेव का तू हात घालू मध्ये?
अरे बाबा.
पण माऊली,
हात घाललं तर जेवतच नाही बघ.
हा? आता माऊलीने म्हणला.
एक घास राहिला, तुम्ही घेत एवढा घास.
हा? होय आजोबा, माऊलीने म्हणला, माऊलीने केला, त्यांना का बरं केलं हो? सांगा, म्हणलं का नाही? औदुंबरनं म्हणला, औदुंबरनं पुढे केला.
अरे.
आज ब्लॉग सुनारा ओम भाई दोन्ही साईड सोडलो.
तुपातला शिरा ओमला खा, तुपातला शिरा, तुपातला शिरा ओमला.
ओ ब्लॉग.
शिराला पहिला घास तुपाचा भरवा लागतो.
शिरा द्यायच्या ओम भाईला खायला म्हणा. आता कुठे गेले ओम भैया? काय आले ओम भैया? खिरीचा शिरा आता.
घ्या मटेरियल, चला. टाक बरं तुला पैसे, टाक बरं. अवधू इकडे.
अवधू घे रे, ही घे.
अवधू इकडे.
स्कॅनर, स्कॅनर माझ्या टाका नंबरला.
अवधू इकडे.
विषय शिराचा आहे, शिरा खाऊ.
पाव किलो रवा, शेंगदाण्याची भरणी.
हा, शेंगदाण्याची भरणी. घेऊन मार किराणा. शेंगदाण्याची भरणी. काय? मी कशाला देऊ? मी भरून दिल्यावर शेंगदाण्याची भरणी घ्या म्हणून.
ब्लॉग मध्ये विषय
बोला तुझ्या.
का फक्त
जेवाय बसल्यावर काढलास तसले.
ब्लॉग चालू आहे, आपण काय अपशब्द वापरू नका.
ते आलता.
मला एक सांगा खरं खरं, तुम्हाला शिरा खायची आहे?
घेता नको.
तुम्ही म्हणले की
नको, ते गावाला कळतंय.
गावाला कळलं, ब्लॉग चालू आहे.
नको ते कळू द्या ब्लॉग.
कळलं आता ब्लॉग पडताय.
उद्या पण नका की.
ब्लॉग पडताय आता.
ब्लॉगला पडला, खरंच खाल्ला का?
माझी चप्पल राहिली, माझी चप्पल तिथं.
होय, आवतो.
शिरा आहे इथं, दाखवा ह्यांना.
अवधू, अवधू, पैसे टाकू मी शिराला ते रवा रवा दिला का?
मला मलाच खाऊ घालतोस का?
नको रे तुझा.
नुसते भांडणं, नुसते भांडणं. लागेल थांब नको. जेवण झाले. कुठलं गाव आहे?
दिवायच्या भांडे आता आता भांडे.
गाव कुठलं आहे? कोळ.
आता ओम भैया माझ्या हातचा शिरा खाणार आहेत म्हण. आता ओम भैयाला घास भरवावा लागते मला शिऱ्याचा.
नगदी भरवावं लागते.
नगदी भरवावं लागते.
गरीबाचं नको मला तुझ्या.
30-40 रुपयामध्ये काय गरीब नसतं, कोण होत नसतं, तसं काय नसते.
याचं काय गावाला माहिती होतं, काय माहिती? टाक नको पैसे, राहू दे, तुला लागतील, तुला खर्च आहे पुन्हा.
हा, तू श्रीमंत आहेस तर तू चार मग शिरा समजायला.
खर्चाला तेवढे, त्याच्यात काही विषय.
नको नको.
तू चार मग आमच्या समजा, तू श्रीमंत आहेस तर. गरीब म्हणले मला काय भाड्यानं?
तुझ्या तुला मला सांगतो. त्या ब्लॉगमध्ये आहे म्हणलेलं.
अरे मग गरीबाला तू शेपाशे कशी माझ्यावर गरीबाला शेपाशे कसं
नको तुझं मला हे तुझं नको रे. नको रे तुझं मला नको.
फुलं फुलाची पाकळी होय.
हो का, हो का, हो का, ही कॅन्टर करा हो.
फुल नाही, आम्ही जेवढं होईल तेवढं करू, जेवढं घडत तेवढं करू शकता ओम भैया.
बाबू, तू मेरे से प्यार करते का नहीं करते? तसं काय नाही, रील्स बघायला. हे हॉटस्पॉट सोडा, हारला इथं महत्वाचं आहे उद्या. हा, माझं सोडू हॉटस्पॉट मी केलं का?
घेऊ ना पैसे याचे. ए वैभव, मी खाणार बघ शिरा ते हिचे पैसे असल्यावर.
तुम्हीच खाऊ लागते.
ते माझं ज्ञान खंबीर आहे मला.
कशाला कशाला तुझ्या गाडी
अरे कशाला तुझं नको रे, तू मला म्हणून जाणार की ब्लॉगमध्ये गरीब आहो मी. कशाला खाऊ घालू मला?
तूच मला की तुझ्या गरीबाचं नको म्हणून.
बरोबर आहे.
कोण म्हणले रे? ब्लॉग करा बरं चालू, वापस दावा बरं.
दादा वापस ब्लॉग.
व्हिडिओ वापस दाखव व्हिडिओ तुम्हाला. जिमीला आला का?
जिबला हाड आहे का? तुझ्या जिबला हाड आहे का?
अरे तूच तुझं बोलल्या तर नगरीच्या कोण बोलतोय?
नको घ्यायचं मला.
बरं, आता समजा प्रूफ.
ते भांडण आहेत रे उगा बघा.
म्हणजे मला.
शिव्या देऊ नको रे, नीट बोलायचं. तुला मी शिव्या दिला का?
अरे मग कशाला तुझ्या गाडीचा मग कशाला मला शिरा खायला?
मग
भन्नाचं कशाला बोलायचं?
बरं, हारीला कमी समजत
भन्नाच कोण बोलत? आधी आधी भन्नाच कोण बोलत?
ते बसल्या भांडणाचं बोलाय. आता मी खिचडी घेऊन आला, पळी वाजते ना, पळी घेऊन आला माझ्या अंगावर म्हण. अरे, नोकरी जाऊन येतो.
नाही, ते काय नाही, म्यूट करतो, बोला काही नाही.
काय नाही.
थोडं पद्धतशीर वागावं, थोडं माणसात आला, पोरवात आला.
सगळ्यांनी पाणी घ्या.
तुला कळणार गेले अरे.
का कळणार गेले?
तुला कळणार. तुला कसं आहे ते आता तू पहिला बाया माणसामध्ये राहिला, तू माणूस आहे बायामध्ये.
बोलायला का?
चला ठीक आहे. तर आता तुम्हाला सांगायचं की काही नाही, भांडणं पण होत राहते. तर भांडणाचं आम्ही कोण मनावर घेत नाही, एकमेकाचं कोणी पोरं मनावर घेत नाही. तर किती बी जरी भांडणं झाले तर लगे 5-10 मिनिटामध्ये विसरून जाते. तर आमचे मित्र लगे एक होते. तर काही नवीन नाही आमच्यासाठी. तर तुम्हाला जरा वाईट वाटेल बघून, किती भांडणं आहे तर तरी बी हसायला तर सोबत असं काही म्हणतील. तर तसं काय नाही, आमच्या पोरांचं वेगळं असते. आम्ही भांडणं केलं तर आमचे जेवढे मित्र परिवार आहे ती कुणी एकमेकासोबत किती मारामारी जरी झाल्या तरी ती मनावर घेऊन बसत नाही. तर जास्त त्यांचं लगेच मिठामिठी होत्या, लगेच जसं तर सोबत राहणं होते, सोबत राहणं होते, खाणं पिणं सगळं सोबत राहत होते. आता इथून बहुतेक भगवानगड किती आहे रे परम्या इथून? ए आम्या, इथून भगवानगड किती आहे? हा, 240 आपल्या गावातून आहे, 60-70. इथून आता भगवानगड आहे 160 ते 160, हा 160 किंवा 170 किलोमीटर आहे. तर आता इथून आम्ही म्हणजे मी तर गाडीतच आहे, बाकीचे माझे चार पाच मित्र आहेत ते जे चालत आहेत. तुम्हाला दाखवतो मी चलत पण कोण कोण आहे. आता एक पूर्ण ब्लॉगच मी एक करतो, कारण एक एक दिवसात जर म्हणलं तर मग लय होणार आहे जाती. प्रत्येक वेळा आमचं भांडणच राहते. तुम्हाला भांडणं दाखवल्यास तुम्हाला सुद्धा वाटली कुठं चाललेत का नुसते भांडणं करायसाठी आले, तर त्याच्यासाठी तुम्हाला ते एवढं नाही दाखवणार मी. पूर्ण ब्लॉगच दाखवतो, कारण चांगल्या कामासाठी चालू, भांडणामध्ये जरा इकडे तिकडे शिव्या बिव्या देते, ते तुम्हाला वाईट वाटते. आम्ही चला देवाच्या कामासाठी, त्यासाठी तुम्हाला दाखवत नाही. भेटू आपण आता जाताना. ओम भैया भोसले यांचं, हरिभैया पंचाळ यांचं सध्या भांडणं झाले. अजून तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवतो, तुम्हाला लगेच दोन दुसऱ्या दिवशी दाखवतो हे तुम्हाला खांद्यावर टाकून हिंडताना दिसताना.
गावात लोक सिरियस घेत गेला अजून.
गावात लोक सिरियस, आपण लोकच ऐकत आहोत. मग काय विषय संपला. सगळ्याला माहित, तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे, हरला माहित आहे, उद्या मिटते मग सगळं. <laughs> मग काय उगा? यो काही तर हरीचा अंकल आहे तो काही, हरीचा अंकल आहे तो काही.
चर्चा नका गावात उगा आपल्या.
गावात आता ब्लॉग बघणार आहे लोक. गडावर चला आपण.
तू तर वैभवच्या ब्लॉगवर पडते, उद्या बघायचं.
उद्या नाही, सगळा ब्लॉग चेक करणार आहोत मी.
केव्हा?
पूर्ण सगळाच आता इथून हे करणार आहोत. तुम्ही रेग्युलर सोडा.
नाही, मी सोडा गेला बंद
नाही, सोडा डे बाय डे.
का बरं नाही?
दोन सोडा 2 दिवस. आता काय होईल आता? जाऊ द्या, बघू. जर कंटिन्यू जर होत असेल ब्लॉग तर मीच करतो.
व्हिडिओ करायचा म्हणलो, नको म्हणले, मग आपलं काय बंद पडलं एवढं?
व्हिडिओचा विषय नाही, व्हिडिओचं वेगळं, ब्लॉगिंग वेगळं असते.
काय त्याला तर काय.
ओम ना कधी म्हणणार ज्ञान आपल्याला?
मला एक सांगा, कुणाचं कुणाचं आणणार आहे?
नाही, माझं आपलं आपलं आहे, पण आपलं रेग्युलर म्हणजे आहे का तुम्हाला?
मग तीच सांगायला की मी.
नका.
होय, कुणाचं कुणाचं आणणार आहे का? उगा एकावर नाव घालून जमतंय का?
नाही नाही, आम्ही तर म्हणालो ओमला करावा व्हिडिओ, तुमची आयडी थोडी वाढेल. नका म्हणले ओम.
जाऊ दे, तू साथ फक्त मला दे.
काल बी म्हणत ओम बॅकग्राऊंड चांगला आहे, तर म्हणले बस रे, मला शिवा दिली ओम.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
केलो तुमचं खाल्याला केलो गेले म्हणलो, खाल्याला केले, खाल्याला केले.
अरे भांडण बंद करा गेला, भेटले की सगळं.
अरे पण ते केलं काय काय व्हिडिओ तिथं?
अरे मग सांगायचं व्यवस्थित, मी ब्लॉग मध्ये टाकणार.
तसं नसतं, व्यवस्थित खायचं काय, खायचं राहते का व्यवस्थित?
नाही खायचं अचानक बना घेतलं ते अचानक.
घेतलं तर घेतलं, ब्लॉग टाकला बाबा, काय.
हा.
आता वय म्हणून आपलं भांडण राहिलं, अचानक घेतला.
त्यानं सांगून तर तुला की रे.
पण ते भांडण होतं, हरीचं आणि माझं बोलणं होतं.
हा, समजून घ्या.
अरे हरी आणि मी लहानपणीचे क्लासमेट आहो. तसं मला तर हरी एक वर्षांना म्हणलो का?
हा, काय काय झाले? एकदा एकदा.
पहिली डबल बसणार बा मी.
तेव्हा का बाबा, इकडे ऐका वर जरा घ्या. हरी शाळेत असताना एवढा हुशार होता, तेलंगे सरचा खास विद्यार्थी होता की तेलंगे सर पसो जावं एवढे बरं का.
चड्डी घालून फिरले म्हणून वर का.
चड्डीचा विषय नाही ना.
तेलंगे सरचा का खास होता?
खरी गोष्ट आहे, काही चुकीचं नाही. ही इमानदार माणूस आहे, खरं सांगितलं.
खरं खरं किती खरं आहे ते.
आता ते लहानपणी होता विषय, ती झाला गेला, हसी मजाक मित्र काढते.
वर्गामध्ये बसलं की सगळ्याचं सकाळ सकाळी वैभव काय व्हायचं माहिती आहे का?
हा.
शुद्ध लेखन. मग ज्याचं ज्याचं शुद्ध लेखन राहिलंय त्याला सर मारायचे. मग मला मारायचे उलट्या हातानं. मग मन्या तोडलं दुसऱ्या वर्गातल्या, पहिलीच्या वर्गामध्ये मन्या होत्या. मार भेटला मला. हो का नाक फुटले पाहिजे, हो का नाक फुटल्या. ते सरने असं धरले, पट्ट म्हणे आपटले. मग पुन्हा आली हरीवर बारी. हरीला घेतले, हरीला घेऊन डायरेक्ट गेले. गेलते का रे?
ओम, ती विषय वेगळा होता.
चुकीचा आहे.
तिथं होता.
विषय चुकीचा आहे ना?
विषय चुकीचा आहे, विषय चुकीचा आहे ओम.
नाही, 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 मी चुकीचं सांगणार.
नोटीस केला का? आताच भांडणं चालू होतं, लगेच मिठा मिठा विषय चालू आहे. लय भारी आहे का आमची दोस्ती. दोस्ती वाटवाय जागा नाही आमच्या मित्राची दोस्ती बाई आहे आमच्या आयुष्यात.
औदुंबर, औदुंबर, इकडे या.
हा, येऊ दे की औदुंबर.
इकडे या, इकडे लवकर ये. इथे विषय चालू आहे, इकडे ब्लॉगचा विषय बी आहे.
आता औदुंबरला याचा क्लासमेट आहे औदुंबर.
ऐक ना, आपलं वर्गातल्या मनात उठल्या तो त्यांनी सोडून नाक फोडले माझं. नंतर विषय शुद्धलेखनचा होता. शुद्धलेखन ह्याला ह्यानं लिहून आणलं होतं, तर तेव्हा ह्याला सरने काय केलं ते सगळं खरं सांगायचं.
का बारकं होतं तेव्हा
नाही नाही नाही.
खेळते का नाही? आता ही क्लासमेट आहे आपला.
हा, बरोबर आहे.
औदुंबर क्षीरसागर.
आताच्या विषय.
हो का? थांबा आता ह्यांचा आता एक मिनिट, दोघं बी का आता ह्यांचा विषय ऐकू, हा. कसा विषय?
आता जाऊ, ती विषय वेगळा आहे पण आता.
खरं आहे की.
चुचुके खेळता नाही का? अरे अरे, चुचुके खेळता नाही का?
नको विषय. नाही नाही.
ती पण नाही का?
का झालतं, उशीर झालता. मग तेव्हा उशीर आले की मार होता.
शाळेत उशीर आला की मार होता.
हा, मार होता.
शुद्धलेखन.
मग आता ते लगेच सर मारतात म्हणून मी तिथं त्या हापशापाशी हुडवा होता.
नाही, थांबा. हा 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 काकीचा काकीचा.
हुडव्या जाऊन हा.
हा.
त्या हुडव्या जाऊन बसवलं दपून.
गौऱ्याचा.
हा.
एक बाई हापशाला आली, मग बघितली मला घागर घेताना. मग सरला सांगितले, सांगून तेलंगे सरला सांगितली.
हा.
मग तेलंगे सर आले, ये मारणा मारणा ये म्हणून आणलं मला.
हा.
मग आणलं, हुड्यात बसलो चले घेऊन, मग चड्डी काढून फिरवलं समजा वर्गानं.
लहान खरा आहे, खरा विषय, खरा विषय.
हा विषय पहिलीचा आहे बरं खरा विषय पहिलीचा आहे.
लहानपणीचा विषय काय नसतं. काय काय लोक चड्डी पडले होते, त्यांचं काय?
मला तर मारलं म्हणजे.
सांगायला कबूल बोलायला, असे पहिले मित्र.
उजव्या हातावर माहिती आहे का? ह्या हातावर मार.
ते खरं बोलणार आहे.
ओय, तुम्ही खाल्ला का नाही?
दाखवा मांडी दाखवा जरा.
काय काय माऊली?
होय, बाबा, तुला माहिती आहे का? असं मारत होता माहिती आहे का? ह्या हातावर मारत होता बाबा. बाबो मार. अरे कसा मारत होता? शेणा खाल्ला का नाही बाबा?
मिटलं भांडण मिटलं, मिटलो का?
हातावर दोन गोल मारले.
नोटीस केलं का? भांडण मिटलं.
ती हातात पेर घालून दाखवत होतो ती टोबर घ्या.
तो वर घे, मला वाटत.
हातात पेना घालून मोड जायचं बुवा.
हा, बघू.
परत भांडण वाढले. हा, बोला, काय म्हणता?
अरे माझी बी लेकरं बघते, सगळे लेकरं बघणार आहेत. लग्न सगळ्याच होणार आहे, कुणाच राहणार नाही. पण तुझी लेकरं बघतील ब्लॉग म्हणून माझा विषय झाला. बघतील का नाही हो? हा.
दोघाला लेकर होणार हा. हो अरे, लेकर तर दोघाला होणार आहेत.
पण बघणार आहेत का नाही?
बघणार तर दोघांचे.
ब्लॉग म्हणजे एक आठवण आहे का नाही?
आठवण आहे.
हा, कधी युट्यूब काय बंद
मी पहिला सांगतो, आठवणीसाठीच करतो. इन्कम तर चालू आहे आता, लयच भारी.
हा? मला हरी आपला खास मित्र झाला नाही रे. कसं आहे, मी काय, मी शाळा सोडून गेलो, मी काय शाळा शिकलो नाही. शिकलो असतो तर हरीसारखं कुठं तर लय ह्याच्यामध्ये लागलो असतो, रेल्वे खात्यामध्ये म्हणा, कुठं परीक्षा दिलो असतो. एक मग वर्षाचं मला बी ते अप्रेंटिस काय
अप्रेंटिस, अप्रेंटिस हा.
मी बी ओम सारखं काही केलं असतो, शाळा सोडून गेलो असतो.
ये ना हो. नाही नाही, ह्याच्यामध्ये लय फायदा बरं का.
रील स्टार झाला असतो मोठा.
रील स्टारचा लय फायदा बरं का.
चार लोक ओळखले
नाही नाही नाही, युट्यूब एवढी पेमेंट आहे. हा, बाबा सांगा का म्हणे, पण एवढा की शिक्षण मागतात युट्यूब टाकते का नाही बाबा?
ती तर आहे.
हा, नाही बाबा, दोन शब्द.
मग तुमची किती कमाई झाली?
झालं नाही हो आमची, आम्ही असं
पण सक्सेस झालं तर.
सक्सेस हो मग त्याच्यामध्ये तर व्हा कोण्या
शिक्षणामध्ये सक्सेस झालं नाही तर इथं काय सक्सेस होणार राव?
कुठं तर पाहिजे ना सक्सेस, त्यासाठी आता मेहनत घ्यावं लागतं भैया.
क्षेत्र आता निवड.
क्षेत्रात आपली ओळख निर्माण करणे ह्यालाच कला.
पण नाही माऊली, आता मी लाजलो का नाही कधी? व्हिडिओ केलो का?
केले.
हा?
लाख जण बोलतात हो,
बोलते कुत्रे आहेत बोलणारे.
कोण आहे कुत्रे? आपण हत्ती.
हा.
खराय खराय.
आपण एक वाघ.
अरे हाती चलता कुत्ते भुकते असं आहे.
ते जरा ती डौला झाला.
तिकडे शोभ नाही, इकडे शोभ. मी हत्या मी हत्या.
हत्ती नव्हे वाघ आहे.
हा, हाती चलता कुत्ते भुकते असं आहे.
मी हत्या.
बोट का बोला, बोट काय इकडे केलास?
कुत्ते चलते हत्ती भुकता असं आहे का?
पण बोट काय इकडे केलास?
आता भांडण सगळं बोट.
भांडण आहे रे, पण जाऊ द्या विषय, ते सोडून द्या. झाला झाला. पण माऊली, मी आता व्हिडिओ केला का नाही?
करते लाजत नाही.
केला. मी लाजलो कोणाला? गावात नाही, शहरात नाही, जिल्ह्यात लाखो भुकू द्या, पण व्हिडिओ वाघ सोडणार बरं का कधी बी.
सोडणार सोडणार नाही सोडणार.
चला, पाऊस
व्हिडिओ करायचं, सोडणार नाही.
करायचं म्हणजे करायचं.
करायचं म्हणजे करायचं. बोलणार रे बोलणार. आता हरीने बोला नाही का?
ओम भैया तुला
हरीने.
ऑल the best भविष्यासाठी. फक्त
मिटलं, मिटलं, भांडण मिटलं म्हणलो.
हा?
ही ब्लॉग बघून कधी माझ्यावर राग काढशील.
नाही रे, अरे अरे तू सांभाळलास मला 3 दिवस पुण्यामध्ये, 30 दिवस तू काढलास इथं. म्हणल्यास मी तुला कसं विचारू रे?
मिटलं भांडण, गळा भेट एकदा, गळा भेट.
गळा भेट घ्या.
गळा भेट हरी, गळा भेट की.
गळा भेट घ्या.
मिटलं बा भांडण.
ओम भैया, मी बी येतो तुमच्याकडे, तुम्ही बी कधी ब्लॉग मध्ये घ्या मला.
राम राम.
3 दिवस येतो.
हा बस.
नका हो, आमच्या घरात राहायला जागा नाही.
नाही आता तुम्ही अहो, तुम्ही आता
आम्हाला राहायला जागा नाही.
असं मिटते.
युट्यूबवर कमाई करून बांधताल की मोठं.
चला, थोडी आता पाऊस पण येईल आहे, त्याच्यामुळे जरा थांबायचं, चला, झाली.
सबस्क्राईब कर हरी, हरी सबस्क्राईब कर.
कुणाला?
मला युट्यूबला सबस्क्राईब कर.
बंद आहे त्यांच्याकडे, काहीच नाही. ते आमची गँग.
हा हा, मग ते टाक.
इंस्टाग्रामला फॉलो कर की रे मला.
हा? केला.
कधी केलास?
तेव्हाच केला.
नाही.
काढून
पाऊस आलाय, मध्ये बसण्यासाठी गर्दी.
ए, चला बाय.
इथं 12 पोरं इथं, पण सगळे हराम पोर आहेत. एकाने बी सबस्क्राईब केलं तर 12 सगळे इथले इथं वाढणार इथं.
ती तर विषय आहे.
हा, पण सगळे
जर विचार जर केलो
सगळे गोड बोले इथं.
आपल्या जवळच्या पोरवाला कधी बी सपोर्ट
करत नाही तर.
सपोर्ट करत नाही.
आता 12 इथं.
मी हक्कानं सांगतो, मला सपोर्ट आहे बुवा ह्याचा तर.
पण 12 पोर तो करावं का नाही?
यांचा पण आहे. पण त्याच्यावर नाही, खरं खरं सांगितलं.
ओमला बरं आहे, बरं ओम आपल्याला कधी
पण करावं का नाही 12 पोराने? हा?
करावं लागतं हो.
12 पोराचा वॉच टाइम म्हणजे गेला.
मला पण मला याकडे वाटतंय, जर आपले जर दोस्त जर आपल्या व्हिडिओ वाचून जर कधी मध्ये येणार झाली तर एका दिवस व्हिडिओ सोडून दे, दोस्त सोडत नाही बरं का मी, एवढा आहे माझं.
पण नाही बाबा, माझं म्हणणं काय माहिती आहे बाबा, व्हिडिओ काय ना काय वाटलं होत नाही.
काय अरे अरे काय?
मी कसा काळा दिसला मला?
थोडा तुझ्यापेक्षा थोडा गोरा मी यावर.
हा, पण व्हिडिओ काय ना काय वाटलं होत नाही.
म्हणून तू काय दिसला? ते तर आहे हो.
ह्यांच्या जिंदगीला काही डाग लागत नाही. पण एवढा की व्हिडिओ म्हणजे एक आठवण, एक आमची कमाई होईल, नाही तर ना होईल, पण नाव तर होईल शेवटी.
ते तर आहे.
मध्ये नॉन व्हेज देखील.
आणि त्या दिवशी बी गावात आल्या मी होणार, त्याच्या दिवशी बी फोन
भांडण आहेत.
रेकॉर्डिंग बाबा, घ्या व्हिडिओ.
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
लक्षात ठेवून का करू?
होय का?
नाही दिल नाही रे.
असं नसते हो, बोलायचं यार.
नाही नाही, पण दिल नाही पण.
ओम भाईला आरमट बोलायचं नसते.
नाही, आता हे नाही, तब्येतीनं हाय.
एक झाले, दोघं आता हे.
तब्येत जरा तब्येत बारकी असली का आता थंडी वाजते रे.
ए, आव दुसरे ड्रायव्हर थांब. काही आमचा ड्रायव्हर आहे, हाय कर. मेन कॅन्टर आमचा ही आहे. इकडे हक्काचा माणूस नको काही चड्ड्या.
नाही बाबा, डोकं दुखायले जरा.
हात काढ.
भांड लावून दिला मी ती.
कुणाचं?
मिठी वाला तेवढं.
करा बांधला लावून इथं इथं आहे.
तुमचं कसं वाटतं?
ही बाबाची पालखी एवढी घेऊन चलत निघाला आम्ही, आमचे मित्र हे पण चलत आहे. मुंबई पण चलत आहेत, ही एक चलत आहेत, ही आमच्या सोबत आहेत गाडीमध्ये, ती बी चलत आहे. पुन्हा पहिल्याचे दोन दाखवते, ही बी चलत आहे, त्याच्यामधलं ज्ञान चलत आहे, बाकीच्या गाडीमध्ये.
इकडे या माऊली, माऊली इकडे या. ये ये लोक.
कॉपीराईट कशाची होती?
व्हिडिओचे रे.
कॉपीराईट काऊच्या माहिती आहे का? जेव्हा पेमेंट चालू पाहिजे तेव्हा पडते.
हे आता पडते.
आता पडतो कॉपीराईट गाण्याचे.
धावते काही copyright?
पडते पडते, सॉंगची पडते.
सांगतो.
झालं ते गेल्यास निघायचं आपल्याला 10 किलोमीटर जायचं नाही पुढे.
बाबा, काय करायचं माहिती आहे का?
उगा बसू नको आता लय वेळ. हे की तर तुमचं 30 किलोमीटर भरणार आहे ज्ञानू, 20 किलोमीटर चालला तुम्ही फक्त आज.
उठा देवा.
देवा कमी होऊ द्या.
कमावले टाकायचे इथे मुक्काम.
ए, उठ.
बघू, जर पाऊस झाला तर त्याचा मुक्काम लागायचा काय नसतं.
पाऊस लागला.
म्हटलं बरं का भांडणं म्हटलंय.
नुसती मस्ती मजा करतात रे हो.
एवढा हात नाही माझा नाही तो उगाच. या इकडं. अरे चला.
अरे बघ पारायण.
हरी ओम नमो
नारायण.
चला जाऊ.
चला, कमी झालं, उठा.
काय आहे?
इथं आगाऊपणा करून नाही 60 इथं. इथं कॅमेरा इथं.
इथून हाला आधी.
काय पण खराब करता चला तुम्ही.
ये की मग घेऊ. चला आता.
बिझनेस बारको भैया. आता इथून हे निघाले चलत. काही सहा जण आहेत चलत. आता आम्ही बाकीच्या ओमिनीमध्ये. ही आमचा ड्रायव्हर प्लस आमचा दोस्त भाऊ.
चला आवदू.
जीव जान सगळं साहेब आहे. चला, आता आम्ही इथून निघतो, पुढच्या स्टॉपला थांबतो जाऊन, जिथं राहायचं तिथं केजमध्ये ना, केजमध्ये जाऊन थांबतो. आता डायरेक्ट तुम्हाला केजमध्ये दाखवतो.
14 किलोमीटर आहे.
हा, इथून 14 किलोमीटर.
14 किलोमीटर.
14 किलोमीटर चालवायचे का त्या पोराला आता?
14 किलोमीटर त्यांना चालवायचे आपण.
10 किलोमीटर चालू, 4 किलोमीटर राहू देऊ.
हा, 4 किलोमीटर.
जर जमलं तर केजपर्यंत जायचं, नसेल तर अलीकडे मुक्काम करू मंदिर बघून. ठीक आहे, चला.
नाही, आपण 4 किलोमीटर.
काय राहिले? काय म्हणावं का दिलं नसतो काय असेल येताना काय नाही ना. चला, त्याच्या वापस डबल अजून आम्ही येणार होतो की आलो दिवस दिलं असतो. लय अवघड आहे हो. थोडं दिमाग लावत नाही कडू.
नाही नाही, माझा आहे ती.
कुणा चार्जिंग लावायचं असतं आम्हाला ते मोबाईल दे म्हणा, पुढे जाऊन लावता.
बरोबर, चला बसा वैभव भैया.
चला, बसा बसा, चला. भाऊ आहे आपला छोटा भाऊ.
कार्तिक भाई.
गाडीमध्ये काही ड्रायव्हर, काही आमचे दोस्त आणि माग पसारा बघा हो काही.
पसाऱ्यात झोपावं लागलाय, का करावं? लय जमलंय, पैसे देऊन असं झोपावं लागलंय.
किती देऊन गाठलास पैसे आतापर्यंत मला? गेल्या ट्रॅव्हलचे अजून राहिले पैसे भया.
जाऊ दे, जाऊ दे.
मग आम्ही किती सांगायला पैसे देतो.
आपण जाऊ आपल्या स्टॉपला आता.
पुढल्या स्टॉपला.
घे, चल जाऊ दे, टेन्शन नका घेऊ. आमच्यात कुणी सुपाऱ्या खात नाही, पानच आहे. तुम्हाला दाखवतो आणल्यास. त्याने एक पान खाल्ले औदुंबरनं. आता कार्तिक पान घेऊन आलाय, आता मला पण आणणार आहे पान. आम्ही शाली सुपारी पण खात नाही, मी तर खाली खात नाही, त्यांना पण खात नाही, त्यांना बडीशोप टाकून आणते. मला दाखवतो वाटलंच तर पान, कारण आमच्याकडे कोणी सुपारी खाणार नाही. तर मज्जा येते हो जरा मित्रावाला फिरत जावा. चालतो थोडं काही मेंबर आले काही चालेल आता.
हरीने घेतलाय पालखी.
व्हिडिओला.
जाते चलत भेट नाही कोणी पण भेट नाही त्याने बोल बाय. भांडण लवकर म्हटल्यावर काय यांचं काही म्हणा. तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवतो बघा भांडण दुसऱ्या दिवशीची. म्हणलो होतो मी पान आहे तो का पान आणलं. आमच्याकडे कोणी खात नाही सुपारी हा. फक्त पान.
खाता होता.
खाता होता. पान तर दुनियाचा खराब दिले.
पानले काय पैसे 10 रुपये घेतले रे. 10 रुपयाच्या पान 10 रुपये 20 रुपये मध्ये फक्त
पानाची किंमत वाढलेली आहे गाव जसं बदलल तसं. पहिल्यांदा 5 पुन्हा 7ला, पुन्हा 10ला, आता पुढे तर 15ला, पुन्हा 20ला, जाऊ जुगना 30ला पान.
खरोळ्यामध्ये किती आलं? खरोळ्यामध्ये एक तर मी पान एक तर मी पान खात नाही.
आठवड्याचं पान.
पान पडे अजून खरोळ्यामध्ये दिलं कितीला भेटून तर?
5 रुपये.
5 रुपयाचं पान घाल दुनियाचा भर लागल तर म्हणून पान घाल तर वरच्यावर किंमत वाढली, पानाची क्वालिटी कमी होलेली आहे.
आणि आता लय ही झालं तर वंगळ्या झाड पान दिलं दोघं पैसे गेले.
ह्याच्यामुळं.
पैसे जाण्याचं काय नाही, पण भारी क्वालिटी दे वाटते.
क्वालिटी क्वांटिटी पाहिजे हो.
क्वालिटी क्वांटिटी हॉटेल भुईराजला जायचे आता आपल्याला बघा.
मग दुसऱ्याला फेमस आहे का भुईराजला?
हे अरे मला तर खरं सांगायचं का म्हणलं तर मला
तुला कुठलं आवडतं? तुला कुठलं आवडतं खरं सांग.
तिरंगा.
जलपरी.
नाही नाही, तिरंगा.
ए,
आपल्याला जलपरी, कारण आपला माणूस हक्काचा माणूस आहे म्हणलो, लातूरचा माणूस आहे म्हणलो.
आणि डायलॉग बी माणसाचा त्या dialogue okay.
हा, यायला लागते हॉटेल.
खोटं बोलायचं नाही.
कॉपी कॉपी करायची नाही.
ओरिजिनल द्यायचं.
हॉटेल जलपरी यायला लागते. हा.
मुरुड बार्शी हायवे.
हा.
लातूरला जाताना उजव्या साईडला, बार्शीला जाताना डाव्या साईडला.
जर गाणं गाणं आहे म्हणलो, हार्टच गाणं आहे, हृदय टच गाणं आहे, हृदय टच गाणं आहे.
सारं गगनात गेलं.
पैसे ते झालं, सारं गगनात गेलं.
नको.
तुझी तुला देऊ नको.
माझा जीव जरी गेला तरी
मला भेटायला येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको. हक्काचा गाणं ऐकायला आवडते. सारं गगनात गेलं, सारं गगनात गेलं. दोष तुला देऊ नको.
माझा जीव जरी
गेला तरी मला भेटायला येऊ नको. जरी गेला तरी.
मला भेटायला येऊ नको. पुढचा डायलॉग एवढा कडक आहे का? पुढचा डायलॉग एवढा कडक आहे का भावा? विषय टॉपचा आहे म्हणलो भावा.
माझं मरण करून दे तुला.
आवडीचं गाणं आहे हो, म्हणजे ऐकायला भारी वाटतं म्हणून ऐकत नाही, तसं काय नाही.
माझं मरण करून
गाणं ऐकून आव तुला गाडी चालवा फॉर्म फॉर्म होईल.
ट्रॅक्टरवर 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 गाणं हे फेमस केलं. ही स्पीड बघा गाडीची.
बघा बघा, काटा सुद्धा हललाय.
काटा सुद्धा हलायला, एवढी गाडीची स्पीड आहे. भेटायला येऊ नको. माझा जीव जरी गेला तरी मला भेटायला येऊ नको. बस म्हणून लय पहिल्या गाडी. आता आम्हाला जायचं होतं 5 किलोमीटर पुढे, त्या काय नाही मग 10 किलोमीटर पुढे आला. ए, गाडी बघ रे. तू कळेना, तुझं नाही बी कळेना.
गप्पा बे माय.
थांब, 10 किलोमीटर पुढे आला मला लय माग राहिले, वाटतंय मला पाठीमागे जावं लागलं.
बंद कर रे.
बोलण्या बोलण्यामध्ये पुढे आला हो. त्याच्यामुळे आला ना, गाणं लावलं तर तसलं हे ना बिगलं त्या गाण्यामुळे डायरेक्ट हायवेला आणलं पार फुल गाडीची स्पीड. आता प्यायचे आम्हाला चहा. चहा इथं उराला तयार. ह्याला चार्जिंग लावायचं होतं मोबाईल म्हणून जमलं काय कोणा कळलं तर ये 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 चाय चहा बघा म्हणलो, पार गरम गरम चहा आहे, एक नंबर. शिवाजी महाराज तिथं आम्ही पण जातो म्हणलो, लय भारी वाटतं हो. फोटो बघितलास कुठं पण. जय शिवराय. लाव रे चार्जिंगला, नुसतं चार्जिंग. फोन आताच केला, चार्जिंगला मोबाईल लावला, चहा घेतला, बिस्किट पण घेतला. बिस्किट यार, बिस्किट दाखव वरी. बिस्किट पण घेतला. लावतो मोबाईल चार्जिंग थोडा, नंतर करतो, ब्लॉग करतो. बड्डे करायचा म्हणून आता बारको व्हायचा. इथे एका मित्राचा बड्डे होता, त्यांचा बड्डे झाला, आता याचा बड्डे करायचा म्हणून. आणि आलेत बरं का, तुम्हाला सांगायचं राहिलं भावानं. बड्डे करायचे, बड्डे आहे मेच्या 10 तारखेला, काय 10-15 तारखेला.
तुला सांगतो.
एवढा रिस्क केला. केक आणावं लागेल तिथे गेल्यावर.
बड्डे कधी आहे खरं खरं नीट सांगा. ए, बड्डे कधी आहे तुझा? आज आहे का? करा बड्डे.
हाय बर्थडे आल्यामुळे करणं झालं नाही बर्थडे.
12 मे. ग्रुपवर इतकं काय बी करणार तुम्ही रोजच. हमचा बड्डे उद्या कर, हमचा बड्डे खरा उद्या. कोण रे?
काय रडू का इथं आता बसून?
गरम पाण्याने आंघोळ करावी मला सकाळ सकाळी का रात्री चालेल कुठे गरम पाणी आंघोळ.
यार म्यूट होते रे बाबा, आज लक्षात टाकू.
मला उलट्या होणार त्या मी जास्त.
<laughs>